Birthday.
काय?
Chicken chicken.
परी.
कसं रे ते उघडूचं? हां.
आणि काय फिलिंग चुकली.
मधुर ते गेल्या नाही त्याने आता कसं ते आता तो लिहून आणा यांना नाही नाही.
बावलं कशा परी होती, परीचा बड्डे का?
मी हे.
परी हो. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे बरे राव. माझी व्हिडिओ बघ. तर काल होतो माझा बड्डे. तर काल काय करू गाव नाही, शुक्रवार असल्यामुळे. आज मम्मी सुट्टी होती शनिवार, तर मम्मीनं आज केक आणली ना, तर बघूया बड्डे करूया. आणि थोडी तब्येत पण बरी नाही, सर्दी झाली आहे. तर चला बड्डे करूया. परी मम्मी काय बनवत आहे?
चिकन.
काय?
Chicken chicken.
काय ते?
फोन बोलोय.
काय आज?
बघ बोलोय.
आज काय?
बर्थडे.
कुणाचा?
तुझ्या.
माझा म्हणजे तुझा म्हणजे कुणाचा?
तुझ्या.
म्हणजे कुणाचा?
Madhur Jadhav.
Madhur Jadhav.
तांत्रिकला.
तर मस्तपैकी हातपाय वगैरे धुवून तयार झालेलो असो, म्हणजे तयार जाऊ नाही, तर मस्तपैकी कपडे बघताय. परी तू काय घालणार कपडे?
घागरा.
बघूया मग परी काय घालता. घागरा आणि मम्मीने दिल्यानंतर घालणार घागरा.
घालते की.
थांब, माझे कपडे दाखवतो परी. तर मम्मीकडसून माहिती अशी कळली की ह्या पिशवीत, तर बघूया ह्या पिशवीत काय. परी काय वाटतं तुका? काय वाटतं तुला?
भले.
असतलं त्याच्यात. बघूया मग परी काय म्हणते ते बरोबर काय.
होय.
तर म्हणजे ही पॅन्ट आणि हे केशरी शर्ट बरं वाटतं तुला? तर बघूया घालून.
मी दादाच्या इथे उभा राहिलो.
बघू शकतात शर्ट तर घातलंय, म्हणजे घालून नाही अजून बटणं राहते. तर मंडळी हे असत परीचे कपडे. जा परी घालून ये बघूया, दाखव. कोण ये बघूया. हे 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 बारक्या बघ, हे बारक्या ऐ मान. तर मंडळी आमचो आरसो फुटलो हा, म्हणजे वारा येयला ना एकदम जोरात, तर असो भिंतीवर असो उपटान पडलो खाली, ठार फुटलो. तर त्यामुळे ह्याच्यात सेल्फी कॅमेऱ्यात बघून केस विंचरू आहे, तर केस विंचरतंय. कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय त्यानं
परी काय करते सा?
हिलो काय काढलोय
मी दिसतोय त्याच्यात, बघूया. ए दाखव, सांग बघूया काय आहे आज.
बर्थडे.
जरासं असं धरून थांब हा, चालू नको.
कसं साखर का संसार?
बावडं.
साखर या तरी जा.
ओलं. ते चंद्रभागा नव्हता घरा.
कुठले वहिनी बर नाही ती.
असं.
तुला बरं कुठं आहे?
कल्पना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Guru. Happy birthday to you.
पूर्वा बघ कालकचे. ते बघ, ते बघ, ते बघ.
व्हिडिओ काढू
कोण
पूर्वा त्या पूर्वाचा करते.
थांब थांब, कापूया मग, थांब थांब, मग काढूया, थांब, मग काढूया, थांब. ये घे, ये इकडे ये, इकडे ये, ये. या हातात धर.
ते काय हळद आहे उचलून झालं ते.
धर. दीदी इकडे ये.
खा खा.
आता धर की
कसे त्यांना रे.
हे जा क्या तिरमरा देता.
काय ना होते, नीट मार माझे झाले की.
ये कमी कर दे.
काळ्या इकडे बघ.
वर्षांना वर्षांनी सगळं असं ते म्हणताय ते.
दे मामाच बरोबर मामाच. तुम्हाला दिलं ना?
ए, ते पल्लूच दे की धर.
होय.
पडला आहे की बावलं कोण खातला? बरी कोण खाणार?
मी.
हे मी खाणार.
मी नाही, मी.
तर हे बावलं कोण खाणार बघूया. बरी मी खाणार.
कट कर के.
तर यासाठी आमटीक सुद्धा मस्त उकळी इल्ली असा. मांजूर बघू शकतात, वास घेऊन आराडता. शेवटी परीनच खाल्यान बावला. परी, कसं होता बड्डे?
छान.
हा.
भरून ठेवू काय रे?
मस्त.
बारक्या भरून ठेवा. चालू आता मस्त की जेवायचा. तर या मंडळी जोक.
दादा, माझ्या फोटो काढ.
परी काय करते?
जेवता वाट.
बारक्या हो, बारक्याचा भात बघा किती कितीत. मंडळी, मस्त की जेवलंय. चिकन इतके झणझणीत झाला ना की तिखट तिखट. तर बड्डे झालो मस्त की. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप दिवसांनी व्हिडिओ केला असं. तर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.